नमस्कार मंडळी, आज आपण ठाणा ठाणे येथे पूर्वेला आलो आहोत. तर ठाणा पूर्वेचा हे ओव्हरब्रिज आहे. त्या ओव्हरब्रिजवरून तुम्ही डायरेक्ट, अजूनही ओव्हरब्रिज काय चालू झालं नाही, आणि या ओव्हरब्रिजवरून तुम्ही डायरेक्ट कलवा साईडला आणि इकडे मुलुंड साईडला जाऊ शकता. आपण या स्टेशनच्या बाहेरच न प्लॅटफॉर्म नंबर नेरूळला जाणाऱ्या ट्रेन आहेत नऊ आणि दहा नंबर, तिथे आपण आहोत. तर ते साईडला जम्बो आहे, ते साईडला पे अँड पार्क, टू व्हीलरचं पे अँड पार्क स्टँड पण आहे. त्याच्याच बाजूला आनंद सिनेमा आणि आनंद सिनेमामध्ये येणाऱ्या पब्लिकसाठी इथे पार्किंग वगैरे व्यवस्था केलेली आहे. त्याच्याच बाजूला आपण हे बघू शकता, ॲक्सिस बँक आहे. स्टेशनच्या बाहेरच ॲक्सिस बँक आहे, हे बघू शकता. आणि चांगली पार्किंगची फॅसिलिटी पण चांगल्या प्रकारची आहे, हे आपण बघू शकता. आपल्याला हा नऊ आणि दहा नंबरचा प्लॅटफॉर्म पण दिसत आहे, जो नेरूळ आणि पनवेल पनवेलसाठी जातो तो. आत्ताच पाऊस पडून गेलेला असल्यामुळं सर्व सर्वीकडे पाणी पाणी झालेलं आहे. त्यानंतर इकडे आपण पाहिलं तर इथे मुलुंडसाठी हा रस्ता जातो, परत कोपरी मुलुंड कोपरी ब्रिजवर इकडे रस्ता जातो. नंतर ह्या साईडला आपण ठाण्याला कळवा साईडला जाऊ शकतो. तर हा ब्रिज झाल्यावरती झाल्यामुळं आज ट्रॉफिकची थोडी अजून उड्डाणपूल चालू झाले नाही, पण त्याच्यामुळं ते ब्रिज बांधल्यामुळं थोडंफार ट्रॉफिक कमी झाले, नाही तर ह्या रोडला फुल ट्रॉफिक असते. आपण हे दोन तीन वर्षापूर्वी अगोदर पाहिलं असं त्या रोडला भरपूर अशी ट्रॉफिक असते.
तिथं आपण फॅमिली मिथुन मिथुना फॅमिली रेस्टॉरंट बार हे पण आहे स्टेशनला लागूनच. तर मंडळी, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल लाईक करा आणि शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स द्यायला विसरू नका. धन्यवाद.